बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण बघतोय चौफेर Maharashtra. एमआयएमचे अध्यक्ष Asaduddin owaisi यांची Ahilyanagar मध्ये होणारी आजची सभा ही पुढे ढकलली गेली आहे. आजची सभा ही आता नऊ ऑक्टोबर रोजी घेतली जाणार आहे. पोलिसांनी विनंती केली आणि यानंतर ही सभा पुढे ढकलण्यात आल्याचं एमआयएमनं म्हटलंय. Ahilyanagar मध्ये काल झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आल्यामुळे एमआयएमनं या संदर्भातलं कारण दिलंय. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हा निर्णय घेतल्याचं सुद्धा एमआयएमनं स्पष्ट केलं.
बॅरिस्टर Asaduddin owaisi साहेबांचे आज पूर्ण दिवस आम्ही Ahilyanagar Ahmednagar ला होते. एक Waqf बोर्डाची Meeting होती. खूप सारे उलमा इकराम जे आहे, मौलाना लोक जे आहे Maharashtra तून, त्यांना बोलवण्यात आलेला होता. सगळी तयारी, स्टेज वेज सगळं रेडी आहे. म्हणून काही जाणून बुजून कालचा हे करण्यात आलेला आहे. आणि आम्ही पोलिसांना, एस पीना, आय जीना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचा वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये, याचा मुख्य उद्देश एकच होता.